महानंद दूध डेअरी गौतम अदानी यांच्या घशात घालण्याचा सरकारचा डाव आहे असा गंभीर आरोप Sanjay राऊतांनी केला आहे. तर दुसरीकडे महानंदच्या संचालकांवर दबाव टाकून राजीनामे घेतले जात आहेत अशी देखील माहिती समोर आली आहे. महानंदवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जुंपलेल्या वादाचा आढावा घेऊयात या रिपोर्टमधून.
महानंदच्या आडून जमीन विकण्याचा घाट, विखेंच्या मेहुण्याकडून महानंद गुजरातला आंदण.
राधाकृष्ण विखे पाटलांचे सख्खे मेवणे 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 पाहुणे आणि पाहुण्यांनी दिलं महानंदा.
राऊतांच्या आरोपांना राधाकृष्ण विखेंचं प्रत्युत्तर.
पिसाळलेले कुत्रे सारखे आता हे लोक फक्त भुकाई धंदा करतात.
राज्यातील अनेक प्रकल्प गुजरातमध्ये जात असल्यानं आरोप प्रत्यारोप होत आहे. असं असतानाच आणखी एक मोठा प्रकल्प राज्याबाहेर जाण्याच्या वाटेवर आहे. Mahananda Dairy प्रकल्प आता गुजरातला जाणार या मुद्द्यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी महानंद गुजरातला जाण्यावरून विखे पाटील यांच्यावरती सडकून टीका केली आहे. तर डेअरीसोबत पन्नास एकर जमीन अदानीला विकण्याचा प्लॅन आहे असा आरोप राऊतांनी केलाय.
महानंदाचे चेअरमन कोण होते? राधाकृष्ण विखे पाटलांचे सख्खे मेवणे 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 पाहुणे आणि पाहुण्यांनी दिलं महानंदा. तुम्ही एक डेअरी चालवू शकत नाही महाराष्ट्र सरकारची, हा स्वतःच्या डेऱ्याबरोबर चाललेले आहेत की महाराष्ट्र के नेता होने के बावजूद इस निर्णय को विरोध करे. ये एकनाथ शिंदे, ये अजित पवार, ये देवेंद्र फडणवीस, ये लाचार लोग हैं, ये मुंबई का सौदा करने जा रहे हैं. ये डेयरी नहीं जा रही है, ये डेयरी के साथ पचास एकड़ की जो जमीन है गोरेगांव में वो बेचने की साजिश चल रही है. पचास एकड़ की प्राइम लोकेशन की लैंड है ये, ये बेचने की साजिश है और उसमें देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे और अजित पवार शामिल है और ये जमीन भी अडानी को देने जा रहे हैं.
Sanjay Raut यांच्या आरोपांवर राज्याचे दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जशास तसं उत्तर देत आरोप सिद्ध करण्याचं आव्हान दिलं.
हे सुपारी वादर लोक आहेत, हे सुपारी घेऊन काम करणार आहे. आता मी जर अशी उपमा वापरली, पिसाळलेले कुत्रे सारखे आता हे लोक फक्त भुकाई धंदा करतात, तर ते जास्त बिलो the belt होईल. त्यांनी काय आयु त्यांच्या जीवनात, व्यक्तिगत जीवनात सुद्धा उद्योग केलेत, कोणाचे घर फोडले, कोणाचे घर उद्ध्वस्त केले, आता ती आता मला नाव सांगावं लागते. पन्नास एकर दावा काय, तुम्ही सिद्ध करा ना. राज मी राजकारण संन्यास घेऊन टाकेन.
महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी सहकारी दूध उत्पादक संस्था असणाऱ्या महानंद डेअरीचं व्यवस्थापन गुजरातमधील एन डी डी बी संस्थेकडे जात असल्यानं विरोधकांनी सरकारला चांगलंच घेरलं.
शेतकऱ्यांच्या सहकार्यातून एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये महानंद दुग्धशाळेची स्थापना झाली. सुरुवातीच्या पस्तीस वर्षांमध्ये या संस्थेने समाधानकारक प्रगती केली होती. पण मागच्या काही काळापासून महानंदच्या दूध संकलनात मोठी घट झाली आहे. महानंदच्या प्रक्रिया प्रकल्पांना दूधच मिळत नसल्यानं प्रकल्प तोट्यात आहेत. कर्मचाऱ्यांचे पगार देखील वेळेत होत नसल्यानं महानंद एनडीडीबीला चालवण्यासाठी देण्याची मागणी आता पुढे आली आहे. महानंदच्या संचालक मंडळानं दोन हजार तेवीस मध्ये याबाबतचा ठराव मंजूर करून राज्य सरकारला पाठवला. आता महानंदचे चेअरमन राजेश परजणे यांच्यासह संचालक मंडळानं राजीनामा दिलाय. त्यामुळे महानंद एनडीडीबीकडे हस्तांतरित करण्याचा मार्ग मोकळा झालाय. याच मुद्द्यावरून आता राजकारण तापलंय.
देवेंद्र फडणवीस मुंबई का सौदा करने जा रहे हैं, मैं आपको बता रहा हूं. और उसमें हिम्मत नहीं है कि महाराष्ट्र के नेता होने के बावजूद इस निर्णय को विरोध करे. ये एकनाथ शिंदे, ये अजित पवार, ये देवेंद्र फडणवीस, ये लाचार लोग हैं, ये मुंबई का सौदा करने जा रहे हैं.
पब्लिक सेक्टर आणि कॉपरेटिव्ह सेक्टर या सगळ्याच्या सगळ्या मित्रोंना देण्याचा निर्णय केंद्राच्या भाजपच्या नरेंद्र मोदीच्या सरकारने केलेला आहे. हा आरोप आम्ही आज नाही लावत आहे, दोन हजार चौदापासून लावतो आहे. आणि त्याच्यामुळे महानंदाचा सुद्धा एक कॉपरेटिव्ह सेक्टरमधला व्यवस्था आहे. शेतकऱ्यांच्या शेत दुधाला प्रॉपर भाव मिळावा या उद्देशाने ह्या व्यवस्थेला सरकारने उभं केलं होतं. त्याला पब्लिक मनी लागलेला आहे, पैसा लागलेला आहे, लोकांचा पैसा लागलेला आहे. पण या सगळ्या व्यवस्थाच आता अदानीला देण्याचा त्यांनी निर्णय केलेला आहे.
महानंद गुजरातला जाण्यावरून आरोप प्रत्यारोप होत असले तरी गेल्या पंधरा वर्षांपासून महानंदच्या नफ्यात सातत्यानं घट होतीये. महानंदचं दूध संकलन दोन हजार पाच मध्ये आठ लाख लिटरच्या आसपास होतं. ते सध्या केवळ पंचवीस ते तीस हजार लिटरवर आलंय. महानंदच्या नफ्यातील घट वाढत जाऊन तो आता पंधरा कोटींवर जाऊन पोहोचलाय. एनडीडीबीने सध्या महानंदमध्ये कार्यरत असलेल्या नऊशे चाळीस पैकी तीनशे पन्नास कामगारांनाच सामावून घेऊ अशी अट घातली आहे. मार्च दोन हजार तेवीस मध्ये दुग्ध विकास मंत्री Radhakrishna Vikhe Patil यांनी विधिमंडळ अधिवेशनात ही माहिती दिली. त्यामुळे उर्वरित पाचशे नव्वद कर्मचाऱ्यांच्या भविष्यावर टांगती तलवार असणार आहे. महानंद हस्तांतरण प्रकरणी सोमवारी बैठक होणार आहे. मंडळातील एकवीस पैकी अठरा संचालकांनी राजीनामे दिले आहेत. पण महानंदच्या संचालकांवर दबाव टाकून राजीनामे घेतले जात असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे महानंद हस्तांतरणाचा वाद पुढील काळात वाढण्याची चिन्ह आहेत. Bureau report, Saam T V news.